स्थानिक संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ अमरावती संलग्नित भारतीय विद्या मंदिरद्वारा संचालित भारतीय महाविद्यालय अमरावती येथे स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन सुचित कुंभारकर यांनी केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षा डॉक्टर आराधना वैद्य, प्राचार्य, भारतीय महाविद्यालय अमरावती. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे डॉक्टर विजय भांगे, कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक व वक्ते सुचित कुंभारकर, संचालक, ध्येय अकॅडमी अमरावती. प्रमुख उपस्थिती डॉक्टर प्रशांत विघे, डॉक्टर मीता कांबळे. कार्यक्रमाचे आयोजक प्राध्यापक पंडित काळे व्यासपीठावर उपस्थित होते. सर्वप्रथम कार्यक्रमाचे आयोजक प्राध्यापक पंडित काळे यांनी प्रास्ताविकामध्ये स्पर्धा परीक्षा तरुणांसाठी कशी महत्त्वाची आहे या संदर्भात भूमिका स्पष्ट करून पाहुण्यांचा परिचय करून दिला. या प्रसंगी बोलताना मार्गदर्शक व वक्ते सुचित कुंभारकर म्हणाले की प्रशासकीय सेवेत जाऊन समाजाची सेवा करण्याचा उत्तम मार्ग आहे. या मार्गाने जाणाऱ्या प्रत्येक इच्छुकाला खडतर प्रवास करावा लागतो. स्पर्धा परीक्षा दिली म्हणजे नोकरी पक्कीच असाही काहींचा समज असतो. मात्र केवळ नोकरी म्हणून या क्षेत्राकडे बघत असला तर तरुणांना यश न मिळाल्यास निराशा पदरी येते. स्पर्धा परीक्षा देण्यासाठी प्रचंड मेहनत करावी लागते. सोबतच वेळेचे नियोजन, योग्य मार्गदर्शन, अभ्यासातील चिकाटी हेच या स्पर्धा परीक्षांमधील यशाचे गमक आहे. आजकाल मुलांमध्ये मोबाईलचा वापर जास्त प्रमाणात होत असतो. जर आपले ध्येय सिद्ध करायचे असेल तर मोबाईलचा वापर कमी करावा, अभ्यासातील चिकाटी कायम ठेवावी तर यश प्राप्त होऊ शकते, असे प्रतिपादन प्राचार्य डॉक्टर आराधना वैद्य यांनी केले. पुढे सुचित कुंभारकर यांनी देशातील स्पर्धा परीक्षा किती प्रकारच्या आहेत या संदर्भात सुद्धा माहिती दिली. या कार्यक्रमासाठी डॉक्टर राजेंद्र तंतरपाडे, डॉक्टर लाभेश साबळे मोठ्या संख्येने महाविद्यालयातील विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रुचिता खोब्रागडे तर आभार उर्मिला बेठेकर यांनी व्यक्त केले. Vidarbha news bureau, Amravati.